सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण! The Pandharpur Merchant Cooperative Bank Limited, Pandharpur बँकेच्या नवीन शाखेचा उद्घाटन समारंभ सोहळा श्री हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते उद्या दिनांक 26 जून 2024 रोजी बुधवारी सकाळी ठीक 10 वाजता इसबावी गट नंबर 22-1, प्लॉट नंबर 2, हॉटेल मारीगोल्ड शेजारी, सह्याद्रीनगर, इसबावी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे होणार असून पंढरपूर शहरातील सर्व सभासद, ठेवीदार, खातेदार तसेच तमाम नागरिकांनी उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन
मर्चंट बँकेचे चेअरमन तसेच व्हाईस चेअरमन व मॅनेजमेंट कमिटी बोर्ड व सर्व संचालक आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात येत आहे.
कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पंढरपूर बँकेच्या नवीन